नमस्कार मंडळी, दिवाळीमधील लक्ष्मीपूजनानंतर येणारा दिवस म्हणजे दिवाळी पाडवा म्हणजेच बलीप्रतिपदा. साडेतीन मुहूर्तांपैकी एक महत्त्वाचा मुहूर्त. साडेतीन मुहूर्त कुठले तर गुढीपाडवा, अक्षय तृतीया, दसरा आणि हा दिवाळीमधील पाडवा हा अर्धा मुहूर्त. या दिवशी सोनं खरेदी करायला विशेष महत्त्व आहे. तसेच तुम्ही नवीन कामाची सुरुवात या दिवशी करू शकता. पती आणि पत्नीमधील आदर आणि प्रेम दर्शवणारा हा दिवस. या दिवशी पत्नी पतीचा औक्षण करते, त्याच्या दीर्घायुष्यासाठी, आरोग्यासाठी आणि भरभराटीसाठी प्रार्थना करते आणि पती हा पत्नीला भेटवस्तू देतो. हे शुभ मानलं जातं. दिवाळीमध्ये घरच्या लक्ष्मीला प्रसन्न केलं जातं, त्यामुळे घरामध्ये समृद्धता येते आणि घराची भरभराट होते. दिवाळी पाडवा म्हणजे बलिप्रतिपदा. या दिवशी बळीराजाचं स्मरण केलं जातं. बळीराजाच्या प्रतिमांच्या रांगोळ्या घालून त्यांचं पूजन केलं जातं. इडापिडा टळो, बळीचं राज्य येवो अशी प्रार्थना केली जाते. व्यापाऱ्यांच्या दृष्टीनं हा दिवस महत्त्वाचा असतो. या दिवशी त्यांचं नवीन वर्ष सुरू होतं. जमा खर्चाच्या हिशोबाच्या वह्या ह्या नव्या सुरू केल्या जातात आणि वही पूजन केलं जातं. वेगवेगळ्या कारणांसाठी बलिप्रतिपदा म्हणजे दिवाळी पाडवा साजरा करण्यात येतो. कारण कितीही असो, मात्र नात्यामधील गोडवा वाढावा हाच मुख्य उद्देश असतो. तेव्हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Durga Rodge या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. तेव्हा पुन्हा भेटूयात नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. तुम्हा सर्वांना बलिप्रतिपदा दीपावली पाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा.